नागपुरातून एक फसवणुकीचे मोठे प्रकरण समोर आले आहे, जिथे मेट्रो रेल्वेमध्ये नोकरी देण्याचे आमिष दाखवून एका तरुणाला त्याच्या चुलत भावाने साथीदाराच्या मदतीने पाच लाख शहाऐंशी हजार रुपयाचा गंडा घातला. या प्रकरणी जरीपटका पोलिसांनी चार आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.
आपल्याकडे तक्रारी अर्ज प्राप्त झाला होता संजय बागडे यांचा. त्यामध्ये त्यांनी तक्रारी अर्जामध्ये नमूद केलं होतं की त्यांचे त्यांचा बा पुतण्या अमित बागडे आणि त्याचे काही ओळखीचे मेट्रोमध्ये अधिकारी आहेत असे सांगणारे व्यक्तींनी नोकरी लावतो असे आमिष दाखवून त्याच्याकडून एकूण पाच लाखाच्या एवढ्या रक्कम घेऊन आणि काही भेटवस्तू स्वीकारून नोकरी न लावता फसवणूक केल्याची तक्रारी अर्ज प्राप्त झाला होता. सदर अर्जाची चौकशी करून त्याबाबत माननीय डी सी पी सो यांना टिप्पणी सादर करून त्यांच्या परवानगी अंती सदरचा गुन्हा दाखल झालेला आहे. या गुन्ह्याचा तपास पी एस I Atram करीत असून आता पुढील तपास चालू आहे. गुन्हा सध्या दाखल झालेला आहे. तर याच्यामध्ये चार आरोपींच्या विरुद्ध तक्रार दाखल केलेली आहे. अमित बागडे हा फिर्यादीचा भा पुतण्या आहे. मनोज शुक्ला, महेश गुप्ता, विजय उपाध्याय हे मेट्रोमधले कर्मचारी आहेत असं अमित बागडे यांनी त्याला सांगितलं होतं. त्याची वेअरअबाउट्स आणि किंवा ते खरोखर सा आहेत की नाही, कर्मचारी होते की नाही याची तपासणी चालू आहे. त्या तपासणीअंती ते कार कर्मचारी असतील तर त्याप्रमाणे देखील मेट्रोला कॉर्पोरेशनला कळवून त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
या घटनेने पुन्हा एकदा नोकरीच्या नावाखाली होणाऱ्या फसवणुकीचे गंभीर स्वरूप समोर आणले आहे. नागरिकांनी अशा आमिषांना बळी न पडता सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. सध्या जरीपटका पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करीत आहे आणि आरोपींना पकडण्यासाठी प्रयत्नशील आहेत.